आर्थिक नियोजन लहान मुलांना जबाबदार, शिस्तबद्ध बनवायला शिकवतं का? तर होय, मुलांना पैशाचं महत्त्व कळतं. त्यामुळे मुलांना पैशाचं नियोजन शिकवताना पिगी बँक घेऊन द्यावा. त्यांना हा खेळ वाटू शकतो. त्यामुळे मजेशीररित्या मुलं त्यात पैसे टाकतातही आणि बचत करण्याची सुरुवात होते. पिगी बँकमुळे मुलांना बचतीचे महत्त्व समजेलच, पण त्यांचा आर्थिक पायाही भक्कम होईल. एकदा का बचत करण्याची सवय लागल्यास मुलांना भविष्यात आर्थिक अडचणी टाळण्यास आणि आर्थिकदृष्ट्या स्वतःला सुरक्षित करण्यास मदत मिळते. महत्त्वाचं म्हणजे मुलांना बचतबद्दल शिकवताना त्यांना कर्जाच्या धोक्याचं देखील शिकवणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकाने गरजा आणि इच्छा यातील फरक आपल्या मुलांना शिकवावा आणि इच्छेपेक्षा गरज किती महत्त्वाची आहे याचं उदाहरण देऊन त्यांना समजवावं. मुळात तुम्ही पैसे का साठवता, साठवण्यामागची उद्दिष्टे काय आहेत आणि ते तुमच्या आर्थिक दृष्टीला किती महत्त्वाचं असतं हे मुलांना पटवून द्या. बचत करण्याचे महत्त्व पटवून देताना मुलांना त्यांच्या वयानुसार उदाहरणे देऊन पटवून द्यावं. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास Only Manini चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वटपौर्णिमेला महिलांनी काय खावं? अरे वेगळं.